डी वाय पाटील अभिमत विद्यापीठात शुक्रवारी तीन जानेवारी रोजी आद्य शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री शिक्षणाचा पाया रचणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली. वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर वैशाली गायकवाड यांच्या हस्ते सावित्रीबाईंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. स्कूल ऑफ इंजिनिअरिंग अँड मॅनेजमेंटच्या सहयोगी प्राध्यापिका डॉक्टर स्नेहल शिंदे यांनी सावित्रीबाईंच्या कार्याबाबत मार्गदर्शन केलं. शिक्षण हेच स्त्रीच्या प्रगतीचे माध्यम आहे हे ओळखून स्त्री शिक्षणासाठी सावित्रीबाईंनी घराबाहेर पाऊल टाकले. आजच्या आधुनिक स्त्रीच्या सार्वजनिक जीवनाची ही सुरुवात म्हणावी लागेल. शिक्षणाच्या माध्यमातून महिलांना स्वतःची वेगळी ओळख निर्माण करून देण्याचे, समाजात त्यांचे महत्त्वपूर्ण स्थान निर्माण करण्याचे काम सावित्रीबाईंनी केल्याचं डॉक्टर स्नेहल शिंदे यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर उमाराणी जे, डॉक्टर अमृत कुवर रायजादे, डॉक्टर पद्मजा देसाई, मनीषा बिजापूरकर, डॉक्टर अर्पिता पांडे तिवारी, उपकुलसचिव संजय जाधव, कृष्णात निर्मळ, जयदीप पाटील, विनोद पंडित, सूरज वणकुंद्रे, हेमा सासने, प्रवीण चांदेकर यांच्यासह प्राध्यापक, कर्मचारी उपस्थित होते.